हिरोईन दसऱ्याला रावण जाळाया, सुपारी घेऊन दोष देई आपल्या नशिबाला. अँकरने कृपा केली तिच्यावर, पैसे घेतले स्वतःच्या पदरी. रावणा गोंधळाला ये, गोंधळ मांडला रे रावणा गोंधळाला ये रे, गोंधळ मांडला रे रावणा गोंधळाला ये, हे गोंधळ मांडला रे रावणा गोंधळाला ये, गोंधळ मांडला रे रावणा गोंधळाला ये.
हा, तर नमस्कार मंडळी, आज दसऱ्याचा दिवस म्हणजे सोनं लुटायचा दिवस. आमच्या कार्यकर्त्यांनी आज लय सोनं लुटलंय बघा. पाच मंगळसूत्र, दहा पाटल्या, पंधरा अंगठ्या. आता ते जेलमध्ये आहेत. तर मंडळी, त्यामुळे या कार्यक्रमाची सगळी जबाबदारी माझ्यावर आलेली. त्यामुळे आता काय काय व्यवस्था झालं. रावण आलेला नाही. त्याच्या आईला पिंट्याच्या आईच्या चिमण्या मारल्या. हा ना सतवतो नुसता. थांबा बा. हॅलो, हे हॅलो पिंट्या, रावण कुठे रे? काय, कधी, कसा भिजला? अरे मग जाळायचा काय? चल दुसरा पाठव. हसतो काय, ठेव आईला. तर मंडळी, रावण येईल तेव्हा येईल, पण आज आपण कार्यक्रमाला मोठ्या सेलिब्रिटी बोलवलेत, तर त्यांना मी नावानं बोलवतो. सेलिब्रिटी, काय नाव आहे? सेलिब्रिटी या.
दिल वालों के दिल का हो.
हा हा तिकडे काय, चल तिकडे, तुला तर मारेल. चल. ओ बाई बाई बाई, काय चाललंय तुमचं?
काय?
एवढं सोनं लुटू नका, हे लय डेंजर आहेत, अख्खं लुटून नेतील तुम्हाला.
अरे बापरे, म्हणजे तुमच्या गावातले लोक चोर आहेत?
हा काय
आओ
नाही, काय बोलला तुम्ही?
अरे बापरे.
नाही, काय काय नाही.
Mind your lungs,
lungs
thumbs
काय
thumbs ना जरा सांगतो.
हा
हे बघा, तुम्ही अपमान करता आम्हाला चोर बोलून.
नाही, सॉरी सॉरी सॉरी.
काय सॉरी सॉरी, चोर आहेत का ते?
नाही, सॉरी.
दरोडे खोर आहेत.
हा, अहो मग मला कशाला बोलावलं? उगाच आले मी इथे.
तुम्हाला कोण नेणार आहे? काय आहे तुमच्यात नेण्यासारखे?
काय?
मी सोडणार आहे तुम्हाला घरी. हा, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा हा हा, ठीक आहे. कार्यक्रमाला सुरुवात करा.
हा हाय कुठं तू?
रावण जाळा.
नाही म्हणजे येईलच एवढ्यात. तो बघा आला.
यो मी मैं चमक चल्लो, अ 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 ए कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली. अरे कोंबडी, तुझ्या लात घालू का लात? हे काय चाललंय तुझं? शांत राहा ना, नाचतो काय तू?
अहो तुमचा रावण असा चालतो बोलतो कसा?
मग रोबोटिक रावण येतो.
रोबोटिक?
हा, त्याच्या आतमध्ये एक माणूस आहे, तो आतून ऑपरेशन करतो.
ऑपरेटिंग.
हा तेच ते. ए पाय पड पाहिजे.
हा अहो काय म्हणजे रावण चक्क पाया पडतो, कसं शक्य आहे?
संस्कार काय शक्य नाही? अभिषेक आणि शाहरुखचा रावण पहिल्याच दिवशी तोंडावर पडू शकतो, तर आमचा रावण तुमच्या पाया पडू शकत नाही.
करा कार्यक्रमाला सुरुवात करा.
हा कार्यक्रम सुरू करतो.
हा,
Hello hello hello, mic testing, hello. हा कर, शांतता राखा, गडबड करायची नाही. कार्यक्रम सुरू करतो. वा वा वा, एकदम शांत राहायचंय. हा तर मंडळी, नगरसेवक बबलू घायतुडे प्रस्तुत रावण दहन प्रोग्राम दोन हजार तेरा. पावर पार एक्सक्लेमेटरी प्लीज. हे काय लिहिलंय?
Powered by
Love you. Powered by Bunty Pantapri. या कार्यक्रमात मी या कार्यक्रमाचा अँचोर. तू काय बोलला काय रे? या एक्सक्लेमेटरी प्लीज. हे काय लिहिलंय?
अँकर.
Love you. हा अँकर सगळ्यांचं स्वागत करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या रोबोटिक रावणचं. आणि मंडळी, आता तुम्ही ज्यांची वाट पाहत आहात त्या आहेत मंगला बुडवे मॅडम, अध्यक्षा महिला बचत गट. द्या बसा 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 वहिनी, बसा तुम्ही. हा बसा. काय तेच म्हणते तुझं काय इथं, जा ना, उद्या भेटू.
माझं काय? अहो मला सेलिब्रिटी म्हणून बोलवलं ना.
अरे हा सॉरी सॉरी, सेलिब्रिटी ना तुम्ही. हा तर मंडळी, आपल्याकडे सेलिब्रिटी आलेले आहेत, यांच्याबद्दल काय वर्णन करावं बाई. ह्या बाई फार कष्टानं इथवर आलेल्या आहेत. म्हणजे यांनी मला आताच सांगितलं, एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांनी फडाची स्थापना केली. तमाशा ते डान्स बार ही त्यांची ऑटो रिक्षा रात्री नुकतीच प्रसिद्धीत झालेली आहे.
काय प्रसिद्ध झाले?
काय
ऑटो काय रे?
अरे ऑटोबायोग्राफी येते.
ऑटो जिओलॉजी नुकतीच प्रदर्शित झालेली आहे. तर अशा या
अहो काय बोलताय तुम्ही? कोण आहे मी?
बस काय बाई, मी तुम्हाला ओळखत नाही का काय? हा? तुम्ही आटम गर्ल पिंकी झाडबुके ना?
नाही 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 मी मी Supriya Pathare.
हं? कोण Supriya Pathare?
ओ तुम्ही माझा अपमान करताय. Fu Bai Fu असं म्हटलं की लोक ओळखतात मला.
हा?
फक्त म्हणा असं Fu Bai Fu, बघा कसे ओळखतात.
Fu Bai Fu कुठं ओळखलंय काय? कोणी ओळखत नाही तुम्हाला, काय सांगती?
तुम्ही माझा अपमान करताय, मी चालले.
हो हो, गंमत केली ना तुमची मी. तुम्ही एवढी Comedy करता, मी थोडीशी Comedy केली तर एवढं काय राग आहे?
बरं,
हा, तर मंडळी आता तुम्ही ज्याची वाट बघत आहात, अख्ख्या महाराष्ट्राला हसवणाऱ्या आणि ज्यांचा आवाज ऐकायचा आहे तुम्हाला, त्या या सुप्रिया पाठारेजी आता तुमच्याशी बोलतील. बाई दोन शब्द जरा. हा हा थांब ना, काय तू?
खूप
आवर ना यार, साडेबारा झाले.
अरे ठीक आहे ना, जरा थांब ना. एक तो उशिरा आला काय केलं पण तू थांब ना जरा. आणि ठीक आहे, साडेबारा झाले नाही तर थांब. हा बाई बोला बोला तुम्ही बोला.
मला खरंच खूप आनंद झालाय की तुम्ही मला इथे
हा नगरसेवक नगरसेवक बबलू धायबडे इथं आलेले आहेत. बाई आत्ताच भाऊ मला बोलले तुमचे जबरदस्त फॅन आहेत ते.
हो का?
ते म्हणले की त्यांची अशी विनंती आहे की तुम्ही इथून दोन जोक मारावेत. दोन जोक भाऊंसाठी, दोन जोक. हा, हत्ती हत्तीचा जोक सांगा, हत्तीचा, मुंगीचा पण सांगा, ते कॉम्बिनेशन मस्त आहे त्यांचं.
अहो नाही नाही मी
हा दोन्ही जोक सांगा. हा अच्छा सांगा ना, जोक सांगा ना. असं काय करताय, जोक सांगायला पाहिजे. असा जोक सांगितल्यावर भाऊ एवढी येणार खतरूड जोक सांगती तू.
वाजले किती बघ ना यार.
अरे तू गप्प बस ना जरा. काय वेळा वाढले किती, वाढले किती सांगा बाई, जोक सांगा.
काय जोक सांगा, जोक सांगा, त्यासाठी बोलवलं का मला इथे? तुम्हीच बोलताय सारखा. सांगते ना. <laughs> एका जंगलात एक हत्ती असतो.
हा मग,
समोरून एक मुंगी येते.
हा मग,
मुंगी हत्तीला म्हणते की मैं तुम्हारे बच्चे की माँ बनने वाली हूँ.
हा मग
संपला
काय
जोक.
कुठला?
हत्ती आणि मुंगीचा.
याच्या- याच्या- हा तर बाई जोक सांगितलेला आहे बघा, प्रेक्षकांच्या डोळ्यात हसून हसून पाणी आलेलं आहे बाई.
हा.
वा वा, उत्तम जोक. सर, तुझं काय अर्धा थांब ना तू, दहा वेळा विचारतो काय चाललंय तुझं, थांब जरा, आता तेच घेणार आहे ना मी मग.
पाव- पावणे एक झाले.
हा तर मंडळी आता तो क्षण आलेला आहे. आता मी बाईंना विनंती करतो की त्यांनी धनुष्यबाण उचलावा आणि या बाणानं या रावणाचं काय चाललंय इशारे करायचं. तुला सांगतो चिटिंग करायची काय चाल, गप बस तू, तू गप बस.
अरे वाजले किती बघ ना तू.
काय सांगतो बाईला तू? मी आहे ना, मी सांगणार आहे.
हा
हा तर बाई, बाई हा धनुष्यबाण त्याला मारायचंय आणि या रावणाचा तुम्ही मर्डर करायचंय, म्हणजे दहन कर, दहन करायचंय याला, दहन.
हा हा हा
हा मी तीन बोलतो मग बाण सोडायचंय बाई.
हा.
तर एक दोन तीन. ओ परत काही घाबरू नका तुम्ही, बाई शिकणार आहेत.
रावण स्वतः आला.
हे तुझं काय चाललंय इकडे ये ना, काय चिटिंग करतो तू? काय चाललंय तुझं? हे घे बाई इकडे, काय चाललंय तुझं कळत नाही तुला? चिटिंग काय करतो, काय सांगतो असं असं काय?
अरे बापरे.
काय काय काय?
बाई मारा बाम, बाण मारा तुम्ही, बेंबीत बाण मारा, याच्या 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 मारायचंय बेंबीत, हा मारा.
हा.
हा तर एक दोन तीन. नाही तर काय करते पहिलं एवढं पण मत हे घ्या, हे घ्या आणि ठोका याला.
ओ,
घ्या घ्या तुम्ही घ्या, अरे घ्या ना बाई घ्या. हा तर मंडळी ठोका ठोका, तर तीन बोलल्यावर ठोकायचे.
काय काय करू?
हा तर मंडळी एक, काय केलं तुम्ही?
एक. तुम्हीच म्हटलं ना ठोका, रावणाला मारलं
अहो तीन बोलायची संधी तरी द्या.
का?
अहो आमचं ठरलं होतं तीन बोलल्यावर बाहेर जाणार, मग तुम्ही त्याला मारणार. तुम्ही आतल्या जिवंत माणसाला मारलाय बाई.
हा?
हो काय केलं तुम्ही?
हो, चु- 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 चुकून झालं माझ्याकडनं.
कोण कसं?
हे बंदूक घ्या.
नाही नाही ते माझं नाही.
नाही नाही, हे घ्या. अहो, असं काय करताय? मला वाचवा, पोलीस पकडतील मला.
अरे काय नाही नाही मी काय करू शकत नाही.
मी मी भरपूर पैसे देते तुम्हाला.
पैसे पैसे नाही नाही पैसे नको, ते पैसे घेऊन काय करू?
नाही नाही.
ह्याच्या बायकोला काय सांगू मी?
ब- बायकोला हे घ्या, हे बांगड्या घ्या, बांगड्या घ्या, त्याला द्या.
हा बांगडे का? अरे अरे
प्लीज प्लीज मला वाचवा, असं करू नका, मला वाचवा.
हे बघा बाई, तुम्ही बाई माणूस आहात म्हणून सोड तुम्ही तुम्हाला, तुम्ही जा, हे सगळं मी माझ्या अंगावर घेतो. निघा इथून लगेच, निघा लगेच.
नक्की नक्की.
हा त्याच्या आईला माणूस मेलाय तरी चॉकचॉक चालूच आहे इथं. जा ना बाबा, जा ना. हे उठे. हा गेली.
गेली. आता काय?
दसरा सोनं घ्या.
सोनं द्या. अरे या.
हा हॅपी दसरा.